नमस्कार मित्रांनो, कलासृष्टी दिवसेंदिवस खचत चालली आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध निर्माते तथा दिग्दर्शक विवेक वाघ यांचे निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 54व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मराठी नाट्य चित्रपटसृष्टीतील निर्माते दिग्दर्शक विवेक वाघ यांचे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये दुर्दैवी निधन झाले आहे. विवेक वाघ यांनी सिद्धांत या मराठी चित्रपटाद्वारे त्यांनी दिग्दर्शक क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी शाळा या चित्रपटाची निर्मिती केली होती. तसेच फंडरी या चित्रपटामध्ये कार्यकारी निर्माता म्हणून त्यांनी उत्तमरित्या काम केले होते. तसेच कातळशिल्प या विषयावरही त्यांनी माहितीवर साकारला होता. अशा या दिग्गज कलाकाराचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबियावर तसेच कलाक्षेत्रात मोठी शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून विवेक वाघ या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.